सदस्यांनी म्हापसा अर्बन बँकेसंदर्भातही विधान केले हे प्रकरण सध्या सेंट्रल सी आर एस अंतर्गत असून आवश्यक असल्यास ही फाईल पुन्हा उघडू असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले हांगासर वेगवेगळे वेग, जे कॅन्डिडेट आहात पण बेकायदेशीर पैसो कितो लोकांचं लुटला पण नी तो, तो खबर आहात जे कॅन्डिडेट असलेले त्यांच्यानी बेकायदेशीर पैसो माझ्याकडे हा परत सांगता मला माझेर उलोप किंवा आमच्या पार्टीचे आणि कॅन्डिडेटाचे उलोप तिसऱ्या मनशाचा वापर करचो नी जाल्यार स्वता उलोवचो हांव वीथ प्रूफ उलोवपाक शकता वीथ प्रूफ आनी हे गोंयकारांक खबर हा गोंयकार आजून विसरोंक ना प्रत्येक गोंयकार जणांना प्रत्येकाक हाय लागल्या स्वताच्या बॉल्सातले जेन्ना पांच लाख रुपया दोन लाख रुपया कश्टाचे थंय दलेले बँकेतले जेन्ना बुडल्या पळय न्ही रे लोकांक हाय लागल्या लोक आजून विसरूंक ना आनी परत सांगता हांव वीथ प्रूफ दाखोवपाक शकता आनी कोणी येते कोणी दुसरो तिसरो कोणी उलयता तेजेर हांव वचना पण उलोवपा खातीर तिसऱ्या मनशाचो वापर करूनी काय फरक पडना बट तेंय सांगता त्या त्याती प्रत्येक गोंयकार थोडोसो थोडंसं कशा असा आमच्या मातशी विसरपाची संवय आी सांगता आणि प्रत्येकाचे थोडे न्ही ते जवळपास तसे पोळ वचत जाल्यार शेअर होल्डर कितले असले ते खबर आसा मरे कितले असले शेअर होल्डर अप्रॉक्सिमेटली द फोर लॅक्स चार लाख लोकांचे पैसे एप्रॉक्सिमेटली हे भितर बुडल्या हा मागे कोणाचे पस्तीस हजार असुनिर ते पस्तीस हजार रुपया त्यावेळात जे आयज आज जवळपास तीन लाखाची किंमत आशिल्ली तेजी पण त्यावेळेला बुडले ते, ते ना लोकांक खबर हा आणि हे कित्याक बुडले कोणा खातीर बुडले ते सांगात तेही विचारपाची गरज असा अरे जेन्ना आम्ही म्हणटा की लोकांचे पैसे लोक एक विश्वासान ठेवी म्हणून दवरता त्या खातीर स्वार्थाच्या राजकारणाचो उपयोग हा वयर बसतो तेंच्यांनी स्वार्थाक करू ना आनी वदळ जो सांगला पल्लवी डॅम्पो जर हजार उभी राहिले असत स्वतःच्या ह्याच्या खाती राहू ना नो no डाऊट भारतीय जनता पार्टी तिकीट ऑफर केल्या तिची पॉप्युलरिटी पळोवन आणि ह्या देशाचे आणि राज्याचेच भले करपा वयर बसलेल्या पैकी एखाद्यान जर ह्या पदाचा फायदो स्वतः खातीर घेतला असत सा जाल्यार सांगतो तुम्ही तेच दिसा रेजिग्नेशन दिवन घरा वचपाची तयारी आसा आमची आम्ही स्वतः खाती राजकारण करिना देश प्रथम ह्याच भावनेतल्यान राजकारण करता आमकां देश प्रथम राज्य प्रथम मागीर पार्टी आणि त्याच्या स्व त्या आमी स्वतः कसलोच फायदो स्वतः वापरूंक ना दरम्यान मुख्यमंत्र्यांनी केलेल्या या विधानाचा प्रदेश काँग्रेसनं तीव्र शब्दात निषेध केला निवडणुकीच्या तोंडावर विरोधी गटाच्या उमेदवाराला ही धमकी असून मुख्यमंत्री पदासाठी अशोभनीय गोष्ट असल्याचं सुनील कवठणकर म्हणाले सीएम जो स्टेटमेंट असा सीएम मान असो स्टेटमेंट की ओपन करू शकता अशोक धमक्यो दिवप मुख्यमंत्री पदलेल्या मनशान हातुच्या एक गोष्ट क्लियर असा ती म्हणजे बी हार पत्कल्ल्या बी जे चीफ मिनिस्टर हेज कन्सिडेड डिफीट एंड द होल रिजन डेट डे हॅव कन्सिड डिफीट इज बिकॉज दॅट डे नो दॅट देर कैंडिडेट इज फेलिंग मिजरेबली धीस इलेक्शन आणि हा वयल्यान मुख्यमंत्री असली फुलीश स्टुपीड धमक्यो दिवप लागला आम्ही हे गजालीचा समको तीव्रतेन निषेध करता मुख्यमंत्री पदारे असलेल्या मनशान ऑपोजिशन कॅन्डिडेटा धमक्यो दिवस ही सारखी दुर्दैवी गजाल असा मुख्यमंत्री कापासता ॲडमिनिस्ट्रेशन ताज्या हाताना को मर इनगेशन कोणी हायलं इन्व्हेस्टिगेशन इतलो ते तू आता इलेक्शन पंधरा दिस असताना आपण फायली ओपन करू शकता खची भाषा ही कसली भाषा तू चीफ मिनिस्टर काय कोण मुख्यमंत्री प्रमोद सावंत कोण मोदी जवळपास सोदता गोयचं किया मनोहर पर्रिकर कितल्या वर्षा मुख्यमंत्री असलो असली भाषा असताना आणि आज जी आम्ही लँग्वेज पण इलेक्शनात पंधरा दिस असा ऑपोजिशन कॅन्डिडेटा आपण फायली ओपन करू शकता हे करू शकता हातुच्या एक गजाल क्लिअर जाता ती म्हणजे बी जे पी भिल्या आणि मुख्यमंत्र्यान आपली हार मान्य केल्या आणि ताजे वयल्यान ताका असली तो आता इतल्या वर्षा मुख्यमंत्री असा तो करताल लो? इतल्या लोकांचे जर पैसे गेले मुख्यमंत्री करताल इतकला ते निदलेलो न्हिदो काढालो इलेक्शनाक पंदरा दीस आसतना तू फाइल ओपन करता हें ओपन करता म्हणटालो कित्याक इनवॅस्टिगेशन करूंक ना कित्याक लोकांचे पयशे ताणें रिकवर करूंक ना लोकांचे पैसे पडले जाल्यार कितें करतालो चीफ मिनिस्टर बी जे पी कितें करताली तुमचो बँक सांबाळूंक शकलो ना तो ना पळय बँक सांबाळूंक शकलो ना बँक सांबाळूंक शकलो हो गोष्ट कायदो आनी कोर्ट डिसाइड करतले म्हाका दिसता ही गजाल आता ते आता ते इलेक्शनाक लोक डिसाइड करतले हे गजाल प्रमोद सावन डिसायड करूंक शकना प्रमोद सावंतान कितें केलां पळय हो तें ताणें आपणें पळोवचें तो कर्नाटकान था। वचून रोड शो करता हांव ताका चॅलेंज करता ताणें सांतीने सिमिट्री कडल्यान विमानता पर्यंत रोड शो करून दाखोवचो तितलो पांचशे मिटर रोड शो करून दाखय जाता जाल्यार करूंक शकता रोड शो थंयच्यान थंय करूंक शकना तो कर्नाटकान रोड शो करता आनी तो दुसऱ्यांचेर बट दवरता ताका तोंडूच ना मुख्यमंत्र्याक इट्स अ फेल्ड एडमिनिस्ट्रेशन गोंयान बीजेपीचे चलता थंय तुमचे हे जनावरांनी तुमकां सांगलें की आपूण डिबेट जाय जाल्यार सात तारीख उपरांत करता म्हणून कियाचे तुका सांगता ने बाबा हे पण तुम्ही जो प्रश्न विचारलो हातुनच्या एक गजाल स्पष्ट असा ती म्हणजे बीजेपी खजालीचे डिबेट करपाक रेडी ना केंद्रीय लेवलाचे बीजेपीच नरेंद्र मोदी सगळ्यांना खबर असा की प्रेस कॉन्फरन्स म्हणतात आजपर्यंत करूक ना तो पत्रकारांच्या प्रश्नाक फुडे वचपास भिता

गरमेंट हे करीत पण तुका हा आता स्टार्टिंग त्याच सांगले प्रमोद सावंत म्हणतात लोकांचे पैसे बुडल्यावर कोणता हाडलेले लोकांचे पैसे दिवप लोकांना कोण हाडूक ना बँकेचे एक्झॅक्ट फिगर्स आणि डिटेल्स हावूं वचूक सो ते एक्झॅक्ट तीन पॉईंट फिगर्ज आणि डिटेल्सचे उप भाष्य करून शकना पण जर मुख्यमंत्र्यांनी विधान केला जर मुख्यमंत्री राज्याचा जो हेड असा ऑफ एडमिनिस्ट्रेशन ताजी जबाबदारी असा गोयचे राज्याचे प्रजेचे हित राखप ताका कोणे स्टॉप केल्लो इतलो ते आपले काम करपा पासून मिसगायड करता मिसगायड करता म्हणून हांवें सांगपाची गरज ना मिसगायड करतात तो कितें ते मिसगायड करपाक सोडून आमी कांयच करूंक शकना दुसरे आनी एक तेंच्यानी केलें की आमी बीजेपी सेक्युलर पार्टीचो जे आमचे चर्चीचे सांगला की सारखे असा मुख्यमंत्र्यांनी सांगला ते सेक्युलर म्हणून ते कित्याक जी त्यांच्यानी गोदरा केले आणि जे त्यांच्यानी मणिपूर पैर केला ते दंगे नसले ते ते धुळवट करताले रक्ताची धुळवट असली ती सारखे आता सपोर्ट करता इलेक्शनाक लोक मत मारतले त्यांना कळले रिजल्ट जे जातो त्यांना कोणे कोणाक मत मारले ते आम्ही कित्याक ते रिलिजिअस इन या तांच्यांनी ती सुरुवात केल्या बी जे रिलीजन हे मुद्द्याचे हांव सदांच सांगता बी आज पर्यंत आजपर्यंत राजकारण केलां ते लोकांक रिलीजस मुद्द्याचेर तोडपचे ते तांचो मॉडेल गोंयांत फेल जाला आता ते वेगवेगळे धर्मांनी भितरले जातीमधी फूट तांचो प्रयत्न चालू असा गोयात एकचार असा गोयन, एक गोयन जात धर्मचे गजाली वयल्यान लोक कडेन झुगडून मरपचे ना हे तांना कळून चुकलं किंवा डेस्परेटली स्टेटमेंट करप लोकांना मिसगायड करप कन्फ्यूज करप हे ताजो आन्सर आहे पण ओवरॉली जर बीजेपी म्हटली ती किंवा तरी खाधारण मनशान जर पळत बीजेपीची आयडियोलॉजी बीजेपीचे धोरण किती दिसता कोणाच सांगाची गरज ना की बीजेपी इतली कम्युनल पार्टी ना म्हणून सब जगभर नाझी पार्टीच्या मागे दुसरा नंबर लागतं जर जर आता पहिला लागून जाय किंवा नाझी पार्टी आता ना नाझी पार्टीच्या मागे पहिला नंबर कोणाचा लागतं जर कम्युनल म्हणून जर तो बीजेपीचं